Gondia शहराच्या बाजारपेठेत लवकरच मियाझाकी आंबा विक्रीस येणार असून तब्बल 2.5 लक्ष रुपये किलोचा जपानच्या मियाझाकी शहरात उत्पादित केला जाणारा मियाझाकी आंबा आता Gondia शहरात देखील उत्पादित केला जात आहे.
गोंदियातील प्रगतशील शेतकरी भालचंद्र ठाकूर यांनी जपान देशात उत्पादित करण्यात येणाऱ्या मियाझाकी आंब्याची आपल्या शेतात 3 वर्षांआधी लागवड केली असून यावर्षी प्रथमच मियाझाकी आंब्याचे उत्पादन त्यांच्या हाती आले असून विदर्भात देखील शेतकऱ्यांनी आंबा लागवड करून आर्थिक प्रगती साधावी यासाठी त्यांनी आपल्या शेतात आंबा कार्यशाळेचे आयोजन केले आहे. या कार्यशाळेला मार्गदर्शन करण्यासाठी मराठवाडा कृषी विद्यापीठाचे माजी कृषी शास्त्रज्ञ VD माई, महादेश फार्म पुणेचे अध्यक्ष सचिन नलवडे, रेशीम संचालनाचे माजी संचालक डॉक्टर लक्ष्मीकांत कॅलंतरी, वनस्पती रोगशास्त्रज्ञ डॉक्टर सुभाष पोटदुखे, डॉक्टर रुची ॲग्रोचे अध्यक्ष MS Thakur यांनी हजेरी लावत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तर रुची ॲग्रोचे संचालक भालचंद्र ठाकूर यांनी आपल्या शेतात अनेक विदेशी प्रजातीच्या आंब्यांची लागवड केली असून फळ उत्पादन देखील सुरू झाले आहे. यामध्ये केंट आंबा, लिली आंबा, ऑस्टिन आंबा, मियाझाकी आंबा, नूरजहा आंबा यांसारखे विदेशी आंबे तर लंगडा, केशर, आम्रपाली, नीलम, मल्लिका, हापूस यांसारख्या भारतीय प्रजातीच्या आंब्यांची लागवड सोबतच केळी, पपिता, पांढरी जांभूळ, करवंद, चिकू आदी फळांची लागवड करून उत्पादन घेत विक्री करत आहेत. मात्र ज्या पद्धतीने कोकणातील हापूस आंब्याला बाजारात मागणी आहे त्याच प्रमाणात केशर आंब्याला देखील मोठी मागणी असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी केशर आंब्याचे उत्पादन घेत आपली आर्थिक उन्नती साधावी असा सल्ला देखील भालचंद्र ठाकूर यांनी दिला आहे. तर विदर्भात देखील मोठ्या प्रमाणात केशर आंबा उत्पादित होऊ शकतो असे कृषी शास्त्रज्ञांचे म्हणणे असून या कार्यशाळेला भंडारा, Gondia जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातील शेतकऱ्यांनी देखील हजेरी लावत आंबा कार्यशाळेत आंबा उत्पादनाबद्दल माहिती जाणून घेत लागवड करून उत्पादन घेण्याची तयारी दर्शवली आहे. तर विशेष बाब म्हणजे फळांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंब्याची सर्वात महागड्या जातीचा आंबा म्हणजेच मियाझाकी आंब्याचे उत्पादन आपल्या देशात देखील होऊ शकते हे गोंदियातील प्रगतशील शेतकरी भालचंद्र ठाकूर यांनी सिद्ध करून दाखवले आहे.
सांगाल आज आपल्या जे ओम एग्रो फार्मा या ठिकाणी आंबा कार्यशाळा ठेवण्यात आली, काय यामागचा उद्देश होता?
त्यामागचा उद्देश असा आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त धानाची शेती होते मोठ्या प्रमाणात आणि रब्बीमध्ये सुद्धा धान जवळपास 30% रब्बीमध्ये क्षेत्रसुद्धा धानाचं होतं. पण एकंदर शेतकऱ्याची प्रति एकर किंमत म्हटलं तर त्याला जे प्रॉफिट येतो तो कमी येतो आणि तो नफा वाढवण्यासाठी कोणते कोणते पिकं लावायला पाहिजे यावरती आम्ही मागच्या 20 वर्षापासून काम करतो आहे. पण नंतर कळलं की आपल्या क्षेत्रामध्ये आंब्याची जर लागवड केली आणि त्यातूनही केसर आंब्याची जर लागवड केली तर शेतकऱ्याला हमखास मोठ्या प्रमाणात नफा मिळेल, कारण की आपले जे क्लायमेटिक झोन आहे, आपलं जे जलवायू इथली जी आहे ती केसर आंब्यासाठी उपयुक्त आहे आणि केसर आंब्याचा निर्यात देशातून 54% वर होतो आहे. त्याच्यात MAHARASHTRA चा हिस्सा सध्या जरी 10% जवळपास असला, गुजरातला 40% आहे. तर आपण लागवड केली आणि तिसऱ्या वर्षीपासून मोठ्या प्रमाणात फळं घेऊ शकतो.
शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंब्याची खूप मोठी नर्सरी तयार केली आहे. आपण देखील त्याचे परीक्षण केलेलं आहे या ठिकाणी. खरंच आपल्या पूर्व विदर्भातल्या त्यातही भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंबा आणि केसर आंबा त्यातही होऊ शकतो का? काय वाटतं आपल्याला?
भालचंद्र ठाकूरनी ऑलरेडी या ठिकाणी खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात नर्सरीसुद्धा देखील केली आहे आणि केशर आंबा त्यांनी स्वतः इथे लागवड केलेली आहे ऑलरेडी. बरं, केशर आंबा एकट्या त्यांचाच नाही, परंतु बाकीच्या अनेक शेतकऱ्याकडे ऑलरेडी केशर आंबा आहे, परंतु ते झाडं जे आहेत ते जुन्या पद्धतीनं लागवड केलेले आहेत. आपण जे आज तंत्रज्ञान त्यांना शिकवतोय की तुम्ही ते झाडं कमी करा, काटून घ्या आणि त्याला नवीन जीवन करून नवीन पद्धतीनं आपण जर आज त्याला केशर आंबा लावला तर निश्चितच आपण त्याला, ज्याला आम्ही हाय डेन्सिटी प्लांटिंग म्हणतो, की जो 14 बाय 3वर आपण जर आंबा लावला आणि त्या आंब्याचं छोटे छोटे झाडं ठेवले तर 50 ते 60 फळं प्रत्येक आंब्याला घेता येतील.
वो माने सीधा करो भाई.
अशा प्रकारच्या आंब्यामध्ये नुकसान देखील होणार नाही आणि या आंब्याचं आपण चांगल्या रीतीने संरक्षण करू शकतो.
सर, आपलं नाव आणि पत्ता.
मी सचिन नलावडे, महादेश फार्मर प्रोड्युसर कंपनीचा चेअरमन आहे, संस्थापक चेअरमन. आम्ही पूर्ण MAHARASHTRA मध्ये कार्यशाळा घेऊन लोकांना मार्गदर्शन करतो की आंबा पीक लावायचं कसं, ते संगोपन कसं करायचं, कल्टिवेशन, हार्वेस्टिंग आणि शेवटी आंबा विक्रीपर्यंत सगळं पूर्ण गायडन्स करतो आम्ही. आज गोंदियाला कार्यशाळा झाली, अतिशय सुंदर वाटलं की इतके जंगलामध्ये आणि या नर्सरीमध्ये इतकी लोकं, म्हणजे अपेक्षा नव्हतं मला की इतके लोकं येतील, जवळ 300 लोकं होती सगळी आणि सगळ्यांनी अतिशय मनपूर्वक सगळं जे काही लोकांना सांगितलं सगळं ऐकलं, लोकांनी प्रश्न चांगले विचारले, त्यांचा अभ्यास चांगला आहे, त्यांची इच्छा आहे लावायची हे पण त्यांना जाणवलं. त्यामुळे 100% याच्यापुढे मला इथे यायला लागेल आणि खात्री मला की 2-3 वर्षामध्ये इथे बऱ्यापैकी सगळा सिनेरिओ जो आहे आंब्याचा, मोठी झाडं सगळ्या लोकांच्या आता आहे ते कन्वर्ट करून ते नवीन बागा लावून उत्पन्न चांगलं होईल आणि आर्थिक उन्नती चांगली होईल शेतकऱ्यांना.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.